वगैरे व्यवस्थित असेल आणि जो काही मगाशी सिलेबस त्यांनी दिलेला होता आपणा सर्वांना माहीत असेल ऑलमोस्ट काय नागपूर जिल्ह्याबद्दल GK, परत त्यानंतर त्यांचा थोडाफार इतिहास, भूगोल, जे काही भौगोलिक स्थान, परत जिल्हे, तालुके वगैरे ॲज it is एक सोप्या भाषेत सांगायला गेलं तर नागपूर जिल्ह्याची परिपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी विचारपूस केली जाणार आहे किंवा त्याबद्दल एक जे काही प्रश्न वगैरे आहेत ते तुम्हाला दिसतील. सो कशा पद्धतीचे हे प्रश्न आहेत, एक प्रकारचा भूगोल म्हणा, इतिहास म्हणा, तो आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. तर जॉईन वगैरे होऊ द्या. आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, या नागपूर महानगरपालिकेसाठी सर्वात महत्त्वाचा सिलेबस तुम्हाला सांगतो, जो म्हणजे नॉन टेकचा आहे. बरं, सगळे विद्यार्थी टेकमध्ये वगैरे तांत्रिक याच्यामध्ये फेमस वगैरे असतील बरं, परंतु खूप सारे विद्यार्थी काय त्यांचा अडखळतानारा विषय म्हणजे कोणता, नॉन टेक्निकल. ओके, सो ते जे आहे सर्वात जो काही विषय आहे तो म्हणजे नॉन तांत्रिक, ज्याच्यामध्ये कोणतं येते हो, मराठी व्याकरण, मराठी, इंग्रजी, परत कोणतं आहे मॅथ अँड रिझनिंग, परत GK. Okay, या GKमध्ये त्यांनी काय केलं की या नागपूर जिल्ह्यासंदर्भात तुम्हाला या ठिकाणी माहिती वगैरे विचारण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं होतं. जस्ट रिसेंटमध्ये अपडेट करण्यात आलेला हा सिलेबस आहे. सो खूप सारे विद्यार्थी म्हणत होते की नागपूर जिल्ह्यासंदर्भात काय करा, एक परिपूर्ण व्हिडिओ बनवा किंवा नागपूर जिल्ह्यासंदर्भात एक परिपूर्ण माहिती द्या म्हणत होते. तर ॲज it is आपण जो काही ऐतिहासिक स्थळे म्हणा, त्यासोबत तालुके म्हणा, जे काही क्षेत्रफळ म्हणा, हवामान, उद्योग, त्यानंतर काय काय फेमस वगैरे आहे त्याची इन डिटेलमध्ये आजच्या सत्रामध्ये आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. सो नवीन असाल सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि जी काही हे जे वर दिले, परत स्टाफ नर्सचे तांत्रिकसुद्धा आहेत, ज्यांना कुणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा, हा माझा नंबर आहे. चला जॉईन वगैरे होणारे होऊ द्या. माझ्या मते आवाज वगैरे क्लिअर आहे ना, थोडं एक वेळा कळून द्या. चला गुड आफ्टरनून सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा नवीन अशा सेशनमध्ये. चला सरळ सुरू करतो. चला आवाज वगैरे व्यवस्थित आहे का कळवा प्लीज, जेवढे असतील तेवढे विद्यार्थी वगैरे. चला फास्टमध्ये कंप्लीट करूयात आपण, तेवढा काही विषय नाही आहे. थोडा अटेन्शन द्या, आवाज वगैरे व्यवस्थित असेल तर कळवा.
की आवाज वगैरे व्यवस्थित आहे, स्क्रीन वगैरे व्यवस्थित आहे म्हणून. चला ओके. हां, चला ओके, चालेल. सर्वात महत्त्वाचं आपण काय करूयात, नागपूर जिल्हा कोणत्या ठिकाणी आहे हे आपण पाहूयात आणि त्यानंतर हां, तर सिम्पल या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल हा जो आहे तो महाराष्ट्राचा काय आहे नकाशा आहे, सगळ्यांना माहीत असेल. त्याच्या या दिशेला उपसागर वगैरे ॲज it is समुद्र आहे. परत त्यानंतर काय काय नेमकं हे बघा, इथं कर्नाटक आहे या दिशेला. परत पाहायला गेलं तर इथं काय कर्नाटक वगैरे आहे. ओके, हां, नागपूर CA ला जे येईन का क्वेश्चन आपली, हो, नागपूर सगळ्यांना जो काही जीकेचा भाग किंवा जीकेचा सेक्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ऑलमोस्ट 2 प्रश्न दिसतील बरं, लक्षात असू द्या. एक 2 ते 4 तर प्रश्न नक्कीच येतील, कारण का मी थोडा इतिहास चाळला आहे नागपूरचा, खूप जुना इतिहास वगैरे आहे. तर बघा आता बघा सिंपल, हां, इथं जो आहे तो आपला महाराष्ट्रामध्ये दिसणारा हा जो जिल्हा आहे तो काय आपला जिल्हा या ठिकाणी आहे. आलं लक्षात? आता याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर आपल्या जिल्ह्याला एकूण जे आहे ते कोणता जो काही काय म्हणतो आपण मध्य प्रदेश हे जे राज्य आहे त्याची सीमा लागून आहे, या एकच राज्याची सीमा. परत त्याच्या बाजूनं भंडारा हा एक जिल्हा, हा एक चंद्रपूर आहे, हा वर्धा आहे, परत इथं अमरावती आहे. सांगत आहे, लिहून घ्या. तर हा ते चालू आहे ना, हा तेच ते सगळं घेईन, सो don't वरी, व्यवस्थित जे आहे ते तुमचं पेशन्स दाखवा या ठिकाणी, सगळं डिटेलमध्ये कव्हर करेन. सर्वात अगोदर भौगोलिक स्थान कव्हर करू. तर याला लागून असणारे जिल्हे किती आहेत? 1, 2, 3 आणि 4. ओके, 4 जिल्हे या जिल्ह्याला लागून आहेत, सो लक्षात ठेवा. परत याला कोणत्या राज्याची सीमा जी आहे ती लागून आहे हो, ती म्हणजे मध्य प्रदेशची. ओके, हे झालं एक ऑलमोस्ट एक भौगोलिक स्थान ज्याच्यावर तुम्हाला प्रश्न वगैरे दिसेल. आता बघा याच्यामध्ये सिंपल काय दिलं की बाबा नकाशा तालुक्यांची संख्या, आपण तालुके पुढे पाहूयात. आता सोप्या भाषेमध्ये बघा, हा एक मिनिट, तालुके तुम्हाला सरळ सरळ दाखवून देतो. बघा ऑलमोस्ट या ठिकाणी आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? हा झाला पहिला, हा झाला दुसरा, परत तिसरा, हा नागपूर चौथा, पाचवा, सहावा, परत सातवा वगैरे, ते नागपूर ग्रामीणचेच हिस्से वगैरे आहेत. परत 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि हे 16. याच्यामधलं काय करा, हे नागपूर ग्रामीण एकच करा. ओके, हा हा कटवा किंवा दोन कटवला तरी म्हणजे एकूण तालुके आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत रे बाबांनो, ते म्हणजे जवळपास 14 तालुके आहेत. आलं लक्षात? लिहून घ्या. परत आता याच्यामध्ये नेमकं काय काय आहे बघा. मध्य प्रदेशची सीमा आपल्याला लागते, परत अमरावती जिल्हा लागतो, परत वर्धा हा जिल्हा लागतो, परत चंद्रपूर आहे, भंडारा आहे. सो नोट डाऊन करून घ्या. आपल्या पूर्वेला कोणतं, उत्तरेला मध्य प्रदेश वगैरे आहे, परत आग्नेय, वायव्य, नैऋत्य हे जे दिशा वगैरे आहेत ते सगळं नोट डाऊन करून घ्या, तुम्हाला खूपदा म्हणतो. आता याच्यामध्ये त्यांनी दिलंय नेमकं काय काय आहे की त्यापैकी नागपूर, भिवापूर आणि कामठी या तालुक्यांची ठिकाणी शोधा. हे आज it is एक प्रकारचं काय होमवर्क वगैरे आहे, असू द्या, ते विषय सोडा. तर सगळ्यात महत्त्वाचं स्थान म्हटलंय. आता याच्यामध्ये बघा, सिंपल सांगायला गेलं तर महाराष्ट्राच्या भागामध्ये नागपूरच्या उत्तरेस, लिहून घ्या हे सगळं, उत्तरेस आहे मध्य प्रदेश राज्य, त्यानंतर भंडारा, चंद्रपूर, वर्धा आणि अमरावती हे जे 4 जिल्हे आहेत ते लागून आहेत किंवा शेजारचे जिल्हे आहेत, हे आपल्याला कळलं. आता बघा याच्यामध्ये नेमकं काही आहे का? नाही, फक्त तुम्हाला आता तालुके लक्षात ठेवा, 14 तालुके आहेत आणि त्याच्या आजूबाजूला असणारे जिल्हे आणि एकाच काय आपल्याला राज्याची जी आहे ती सीमा लागते. आलं लक्षात? हा. परत आता याच्यामध्ये हा झाला एक भौगोलिक स्थान. आता आपण वळूयात त्याच्यामध्ये आढळणाऱ्या ज्या काही डोंगररांगा आहेत, डोंगररांगा तुम्हाला खूपदा विचारलं जातील किंवा येतील. तर याच्यामध्ये बघा पिलकापार नावाच्या टेकड्या आहेत. परत आपण नद्यांची माहिती पुढे घेऊयात, सो don't वरी. परत इथं महादेवगड टेकड्या आहेत, लक्षात असू द्या. ही जी आहे ना रांग ती आहे महादेवगड टेकड्याची. ओके. परत याच्यामध्ये अजून खूप सारे आहेत, जसं की जागगड टेकड्या, परत इथं जर पाहायला गेलं चापगडी टेकड्या, परत याच्यामध्ये अजून आंबागड टेकड्या आहेत, मनसळ टेकड्या आहेत, सातपुडा पर्वत हा महत्त्वाचा आहे बरं, लिहून घ्या. सातपुडा पर्वत जो आहे तो उत्तरेला या ठिकाणी आढळतो किंवा आहे त्या ठिकाणी. परत इथं ज्या काही टेकड्या वगैरे आहेत, बहुतेक थोडं क्लिअर वगैरे नसेल बट मी सांगत आहे, ते लिहून घ्या. आलं लक्षात? आता याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर बघा पठाराच्या ज्या काही सुरुवातीला दिलेल्या चित्रावरून आपणास वेगवेगळ्या पठारांची माहिती कळते. तर बघा या जिल्ह्याच्या दक्षिण दक्षिण दिश भागही डोंगराळ आहे. या भागात पिपरडोल, जामगड हे जे आहेत इत्यादी टेकड्या आढळतात. पूर्वेकडल्याही क्षेत्रामध्ये मैदानी प्रदेश आणि चापेगडी टेकड्या आहेत. परत पश्चिमेला जर पाहायला गेलं तर गरमसूर, महादागड, परत पिलकापार नावाच्या या टेकड्या आहेत. हे दिशानुसार लिहून घ्या तुम्ही. परत पूर्व आणि मध्य भागामध्ये वैनगंगा आणि तीन उपनद्यांच्या सखल मैदानी प्रदेशांनी बनलेला आहे. आलं लक्षात? हे नॉर्मल झालं, त्याचं ॲज it is लिहून घ्या. परत पुढं काय म्हटलं की आता नागपूरमधल्या नद्या, आपण आता काय पाहिलं, पर्वत वगैरे पाहिलं, नद्या पाहूयात. आता याच्यामध्ये बघा नद्या, चंद्रभागा नदी एक आहे, परत याच्यामध्ये परत कोलार नदी आहे, परत जांब नदी आहे, वर्धा नदी आहे, त्यानंतर नाग नदी ही मुख्य आहे, महत्त्वाची आहे बरं. त्यासोबत वैनगंगा नदी आहे, मोंढा नदी, सॉरी हे ठिकाण आहेत ना, हा. परत याच्यामध्ये बघा पेंच नदीसुद्धा दिसते इथं. त्यासोबत अजून कुठे आहेत का, परत आपण आता पाहूया त्याच्यामध्ये नद्या कोणकोणत्या आहेत ते. तर बघा जिल्ह्याच्या मध्यभागातून वाहणारी कनान नदी, कनान ही जी नदी आहे ती नागपूर जिल्ह्यातील प्रमुख नदी आहे. लक्षात असू द्या, कनान नदी सर्वात प्रमुख नदी, ती उत्तरेकडून येऊन वाहत येऊन जिल्ह्याच्या पूर्व सीमेवर वैनगंगा नदीला मिळते असं म्हटलंय. तर इथं तुम्हाला प्रश्न झाला, मुख्य नदी कनान आहे, त्यानंतर वैनगंगेची ती काय उपनदी म्हणा किंवा ती मिसळते वगैरे. परत पेंच आणि चंद्रभाग्या या कनान नदीच्या उपनद्या आहेत असं म्हटलंय. तर सिंपल सांगायला गेलं तर काय, पेंच आणि चंद्रभागा नदी जी आहे ती कनान नदीच्या काय आहेत, उपनद्या आहेत. तर जिल्ह्याच्या पश्चिम सीमेवरून वर्धा तर पूर्व सीमेवरून वैनगंगा या नद्या वाहतात. त्यांच्या उपनद्या कोणत्या नकाशातून शोधा वगैरे. परत याच्यामध्ये बघा काय काय दिले, व्यवस्थित पाहून घ्या. आता हा एक नकाशा आहे, किंवा तुम्हाला एक सांगू काय, या नागपूर जिल्ह्याविशेषची माझ्याकडे PDF आहे, हीच PDF घ्या वाटल्यास. सो कॉन्टॅक्ट करा, फक्त हे सगळं नोट्समध्ये वगैरे प्रोव्हाइड आहे बरं. ओके, 7620174396 हा माझा नंबर आहे. परत आता हा झाला एक नागपूर जिल्ह्याचा सर्वसाधारण. आता हे याच्यामध्ये काही तेवढं विशेष नाही आहे. सर्वात महत्त्वाचं उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांग एवढंच लक्षात ठेवा बरं, जास्त इन डिटेलमध्ये जाण्याची काही आवश्यकता नाही आहे. परत पुढे बघा काय आहे बाबा. आता याच्यामध्ये सिंपल सांगायला गेलं की नागपूरमध्ये कोणकोणते एक प्रकारचे उद्योग म्हणा किंवा एक प्रकारचा जो काही व्यवसाय किंवा कोणती फळे या ठिकाणी पिकवली जातात, कोणत्या क्षेत्रामध्ये हे मुख्य आहे, तर सगळ्यांना माहीत असेल. सर्वात अव्वल म्हणजे कोणतं आहे, संत्र्यांचं शहर यांना म्हणतात, किंवा संत्री या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिळतात. ओके, सगळ्यांना माहीत असेल.
आता सोप्या आणि सरळ भाषेमध्ये सांगायला गेलं तर याच्यामध्ये घेण्यात येणारी पिके ज्वारी आहे, कापूस आहे, धान आहे, जवस आहे, गहू, भाजीपाला, संत्री आणि मिरची आणि सोयाबीन ही सगळी काय या ठिकाणी घेतली जातात. परत आता याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर सर्वात महत्त्वाचं काय आहे बाबा, याच्यामध्ये सर्वात संत्री आणि लिंबू याचं उत्पादन जास्त प्रमाणात या ठिकाणी एक हवामान व मृदा संत्री उत्पादनासाठी अनुकूल असल्या कारणाने या ठिकाणी घेतल्या जातं. आता याच्यामध्ये जर पाहायला गेलं की बाबा सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, पाणी कोणत्या नदीपासून येतं, ते म्हणजे कन्हान नदीपासून. परत तिच्या नद्या लहान उपनद्या आपण पाहिलं. परत गोरेवाडा, अंबाझरी इत्यादी तलाव आहेत. तलाव लक्षात ठेवा, तलावांची नावे म्हणतोय, गोरेवाडा आणि अंबाझरी नावाचे तलाव या ठिकाणी आहेत. परत या पाण्याचा जो काही उपयोग आहे तो शेती आणि कारखाने या दोन्ही उपयोगासाठी वापरला जातो. परत जमीन या ठिकाणी कशी आहे हो, तर जमीन सिंपल सांगायला गेली तर सुपीक प्रकारची एक जमीन आहे. परत उत्तरेकडे आणि पश्चिमेकडील जो काही डोंगराळ भागातील मृदेची सुपीकता कमी आहे असं म्हटलंय. परत जिल्ह्यामध्ये कोणकोणती खनिज संपत्ती आहे, दगडी कोळसा आढळतो, मॅग्नीज आहे, लोह खनिज आहे, चुनखडक मोठ्या प्रमाणात, अभ्रक इत्यादी खनिजे वगैरे सापडतात, हे असं आहे. परत वनांच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर ॲज it is एवढ्या पद्धतीचे वनं आढळतात. परत प्राणी म्हटलंय, प्राणी म्हणजे काय, पेंच येथे राष्ट्रीय उद्यान आहे, पेंच सगळ्यांना माहीत असेल, व्याघ्र प्रकल्प वगैरे, हे लक्षात ठेवा. परत सागर वगैरे, याला कोणताही सागर वगैरे समुद्र लागून नाहीये, लक्षात असू द्या. सो हेही नोट डाऊन करून घ्या. ओके, हे झाले महत्त्वाचे महत्त्वाचे पिकासंदर्भात वगैरे. परत याच्यामध्ये काही आहेत बट हे स्किप करा किंवा लिहून घ्या नंतर कामाला आलं तर. परत आता इथं प्रमुख उद्योग म्हटलंय तर याच्यामध्ये बघा जे आहे ते हातमाग, विटा व कौले, विडी, त्यानंतर धान गिरणी, कागद, जिनिंग व प्रेसिंग कापड गिरणी, हे सगळे काय या ठिकाणी उद्योग वगैरे आहेत. हा एक प्रकारचा नकाशा या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना दिसत असेल. सो या नकाशामध्ये सगळं दिलेलं आहे. ओके, हां चला आलं लक्षात, लिहून घ्या सगळं जे काही महत्त्वाचं वाटत असेल तर. परत आता याच्यामध्ये सिंपल पाहायला गेलं तर बघा हे जे अंबाझरी नावाचं ठिकाण आहे इथं काय संरक्षण साहित्य तयार करण्याचा कारखाना आहे असं म्हटलंय. सो लक्षात असू द्या. परत इथं काय दिलं, कोराडी येथे औष्णिक विद्युत प्रकल्प केंद्र वगैरे आहे असं सांगितलंय. परत कन्हान येथे मॅग्नीजपासून फेरो मॅग्नीज तयार करतात हे सुद्धा आहे. बुटीबोरी येथे काय खत कारखाना आहे. हे सगळं काय जिल्ह्यातील प्रमुख उद्योग कारखाने आहेत बरं. परत साखर उद्योग, ट्रॅक्टर जुळणी, कागद तयार करणे, सिमेंटचे पाईप, हे सगळे जे आहेत ते या जिल्ह्यामध्ये चालतात किंवा आहेत. आता प्रमुख तुम्हाला लक्षात ठेवायचं म्हणजे एवढंच लक्षात ठेवायचं की सर्वात महत्त्वाचं कापूस हे पीक महत्त्वाचं आहे या जिल्ह्यातलं, हे लक्षात ठेवा. परत याच्यामध्ये पाहायला गेलं तर दुसरा जो काही भाग आहे, थोडं याला झूम इन करू द्या. हां, परत याच्यामध्ये अंबाझरी येथे काय आहे? संरक्षण साहित्य तयार करण्याचा कारखाना आहे, हे लक्षात ठेवा. कोराडी येथं औष्णिक विद्युत केंद्र आहे. कनान येथं मॅग्नीजपासून फेरा मॅग्नीज तयार करण्यात येतं आणि बुटीबोरी येथे खत कारखाना आहे. एवढंच लक्षात ठेवा, जास्त डीपमध्ये जाण्याची काही आवश्यकता नाहीये. परत पुढे बघा काय दिलंय याच्यामध्ये, तेवढं काही विशेष नाही. परत आता इथं काय लोहमार्ग वगैरे दिले, याच्यामध्ये लक्षात ठेवायसारखं जर वाटत असेल तर नागपूर हे मध्यवर्ती ठिकाण आहे. याच्यामध्ये काही हां, सोनगाव येथे आंतरराष्ट्रीय विमानतळ हे लक्षात ठेवा. परत राष्ट्रीय महामार्ग मुंबई कोलकाता, परत हैदराबाद जबलपूर हे जातात. याच्यामध्ये अजून काही आहे का? नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, सावनेर, उमरेड, कनान आणि बुटीबोरी ही काय स्थानके रेल्वे जंक्शन आहेत हे असं म्हटलंय. सो एवढं लक्षात ठेवा किती रेल्वे जंक्शन वगैरे आहेत. परत पुढे बघा, याच्यामध्ये आता सिम्पली सांगायला गेलं तर हे स्किप करा किंवा लिहून घ्या नंतर. परत आता नागपूर जिल्हा याच्यामध्ये काय काय आहे हो की बाबा नेमकं महत्त्वाचं ते लक्षात ठेवा की बाबा याच्यामध्ये रामटेक हे धार्मिक स्थळे ऐतिहासिक म्हणतोय, उमरेड, काटोल, नागपूर, सावरनेर या तालुक्यात गोंड या आदिवासीचे जमाती लोक राहतात. कोणत्या जमातीचे लोक वगैरे राहतात असाही प्रश्न येईल. त्यामुळे बंजर गरबा, उहका, गोंधळ, महादेवाची गाणी, खापरी नृत्य, नागबारी, तुंबडगीत, वाघ नृत्य, गोंडी नृत्य हे आपल्या महत्त्वाच्या लोककला आहेत. तो लोककला वगैरे लिहून घ्या वाटल्यास. ओके, हां चला पुढे बघा, याच्यामध्ये अजून काही आहे का? हां, शेवटचं आहे बहुतेक हे पर्यटन स्थळे आहेत. आता याच्यामध्ये पर्यटन स्थळे कोणकोणती आहेत तर बघून घ्या. याच्यामध्ये सिंपल सांगायला गेलं तर सर्वात महत्त्वाचं पेंच प्रकल्प आहे, राष्ट्रीय उद्यान हे रामटेकमध्ये. परत रामटेक येथं राम मंदिर आहे. अंबाझरी तलाव आत्ता आपण पाहिले व महाकवी कालिदास यांचं स्मारकसुद्धा आहे. परत मनसर येथं रामधाम आहे. अंदासा व धापेवाडा ही तीर्थक्षेत्र आहेत. कामठी येथे बुद्धविहार आहे. तसेच नागपूर येथे दीक्षाभूमी प्रसिद्ध आहे. वैनगंगा नदीवर आंबोरा हे निसर्गरम्य प्रेक्षणीय स्थळ आहे. परत पारशिवनी येथील काय भिवगड किल्ला, नागपूर येथील साताबर्डीचा किल्ला, परत रमण विज्ञान केंद्र पाहण्यासाठी अनेक शाळा येतात.
परत अजून काय दिलंय की देवलापार येथील गोशाळा प्रसिद्ध आहे. परत या ठिकाणी हे एवढं लक्षात ठेवा. ओके, हे सगळं लिहून घ्या वाटल्यास. परत याच्यामध्ये काही आहे का? नाही. परत हा, तर अशा पद्धतीचा हा इतिहास आहे, अशा पद्धतीची ही माहिती आहे. एवढंच करून जा, याच्या बाहेरचं तुम्हाला काहीही येणार नाही. बट हे जे महत्त्वाचं आहे तेच लक्षात ठेवा. परत त्याच्यामध्ये अजून तुम्ही ते आयुक्त वगैरे जे पोलीस आयुक्त आहेत, परत महानगरपालिका आयुक्त आहेत, ते काय करा, पाठ करा. आणि अजून एक सांगायचं म्हणजे विशेष काय की बाबा नोट्स जे काही लागतात स्टाफ नर्स म्हणा किंवा अन्य कोणत्याही एक्झामच्या म्हणा, कोणत्याही पदाला का अप्लाय केलेलं असेल ना, त्याच्यासाठी माझ्याकडे नॉन टेक ज्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित आणि GK याचं एक एकदम टॉप लेवलचं अभ्यासक्रम, परत स्टडी मटेरियल उपलब्ध आहे, जे की तुम्हाला यशाकडे घेऊन जाण्यासाठी खूप खूप मदत करेल. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.